हॅलो.
हा, आवाज कट होतोय का?
हा हा हा, नाही आले, येतोय येतोय, बोला.
हा, ज्ञानेश्वरीची पोथी मागाय आलते, म्हणजे ग्रंथ शेजारच्या.
कोण? शेजारच्या, हा हा.
शेजारची. मग मी सगळे ग्रंथ वाचते, माहिती आहे ना त्यांना, पारायण वगैरे चालू असतात.
हम्म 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 हम्म.
तर मग मी म्हणलं अहो, सगळं वाचून झालं, ज्ञानेश्वरीचीच राहिले आता, तेवढं स्वामी कधी करून घेतात काय माहिती, असं म्हणजे बोलले.
<laughs> हा.
<laughs> तर आम्ही बाळूमामाची सेवेला जातो ना असं अधूनमधून.
बरोबर. हा हा.
तर मी जाणार होते सेवेला तिकडं.
हा.
तर तिथं कॉल केला, आम्ही ओळखीचे आहेत थोडे, मग कॉल केला तर ते म्हणले आता येऊ नका, सप्त्याला या म्हणे.
हा.
तर पण 8-10 दिवसांनी मग तिथे गेले तर
अच्छा. कुठे जाता तुम्ही ते बाळूमामांच्या सेवेला?
आदमापूरला.
कुठे आलं ते?
कोल्हापूरच्या पुढं आदमापूर लागतं.
अच्छा.
एक तास तिथं आदमापूरला सेवेला जातो आम्ही.
हा हा हा.
तर तिथे गेल्याच्या नंतर नाही का मला म्हणजे पारायणला आम्ही गेलो, तिथं मला वाटलं की बाळूमामाचे ते ग्रंथ हे असतात ना ते असेल.
अच्छा अच्छा. हा. हा. हा हा.
तर तिथे ज्ञानेश्वरीची पारायण चालू होतं, म्हणजे मामांचं ते दोन्ही पण.
हा. हा. हो.
आणि हो हो <laughs> गेले की तिथं ते पण पारायण झालं.
अरे वा, किती छान.
आणि पारायणला बसले मी जाताना स्वामींना म्हणलं होतं ना, चला ना मामाच्या इकडं किती छान आहे बघा तिथं, नाही का.
हा. <laughs> हा.
<laughs> तिथे गेल्याच्या नंतर पारायणला बसले, मंगळवार पारायण चालू झालं, गुरुवारी आम्ही वाचाय बसल्याच्या नंतर शेजारची मुलगी नाही फुलं घेऊन यायची, त्याशी सोनचाफा आणलेला ना, तर इतके 800-900 लोक होते त्या नाही का, एक फुलपाखरू आलं तर पिवळं जरत असं.
हा. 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 हा.
<laughs> आणि ते नेमकी ती ह्याच्यावर बसलं, त्या फुलावर येऊन बसलेलं.
ओ. बापरे! हा हा.
इतकं छान वाटलं ना, आम्ही <laughs> ते ग्रंथ वाचाय सोडून बघत बसलो, इतकं सुंदर वाटायचं ना ते, किती उशीर तुड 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 वाटायचं.
<laughs> हा. अरे वा!
मग ते झाल्याच्या नंतर 1-2 दिवसांनी नाही का आम्ही प्रसाद घ्यायला वर गेलेलो.
किती छान. हा.
तिथं मामांचा प्रसाद असायचा, ज्ञानेश्वरीचे पारायण वगैरे वाचून झालं की वर प्रसादाला जायचं.
हा.
मग प्रसाद वगैरे घेऊन आलो तिकडून.
हा. हा.
आणि असेच पालखी घेऊन 4-5 जण आलते केसरी कपड्यात असे नाही का.
अरे बापरे! हा.
तर आम्हाला काय माहिती म्हणजे लक्षातच नाही कोणाची की, आणि चौघी जण आम्ही होतो.
हां.
म्हणलं बघा मामाची पालखी कोणतर घेऊन चाललंय म्हणे. <laughs> तर आम्ही म्हणलं नाही का मामाच्या दारात मामाचीच पालखी येणार ना.
<laughs> बघा. हां. किती, हो बरोबर.
तर असे हा, तर तिथून असे आमच्यापासून सरळ अशी चाललेले.
किती छान.
तर तेवढ्यात मला वास आला एकदम <laughs> स्वामींच्या अत्तरांचा.
हं. हां.
आणि मी काय म्हणते, नाही हे स्वामीच इथे म्हणे, मामाची नाही पालखी, स्वामी ती म्हणून स्वामी नाही का.
अय्या!
थोडं पुढे गेल्याच्या नंतर मी म्हणलं ओ थांबा थांबा <laughs> नाही का दर्शन घ्यायला आम्ही इतकं पळत पळत गेलो आणि दर्शन घेतलं ना, म्हणजे नाही बाळमाची नाही स्वामी स्वामी म्हणून पळत पळत गेलो.
<chuckles> हां. हां.
तिथे गेल्याच्या नंतर दर्शन घेतलं आणि ते दोघी चौघी जण म्हणतात, अहो किती तुमची भक्ती अत्तरावर, तुम्ही स्वामी ओळखता का?
बघा ही नात तर.
आणि हा हे ना अत्तर म्हणे, नाही म्हणलं मामांचीच आहे.
किती छान ताई. कमाल, कमाल.
हो.
आणि मग सगळे असे म्हणजे मामा तिथं, स्वामी तिथं पण येऊन गेले. मी जाताना बोलले तर स्वामी स्वामी तिथे येऊन भेटून गेले.
बघा ना. <laughs> किती सुंदर.
हो.
किती सुंदर अनुभव ताई. म्हणजे ही आपली भक्ती आहे ना, ती बरोबर आपल्याला प्रचिती देतात स्वामी त्याची.
हो. हा. हो हो हो.
भक्तीला.
पण नंतर मला असं क्लिक झालं, स्वामींना जाताना म्हणलेत ना मामाच्या तिकडं चला, बघा तिथं मामांचं वातावरण खूप छान आहे आदमापूरला, असं नाही का वातावरण.
हां. <laughs> बघू आम्हाला पण बोलवलं स्वामींनी तिकडे नेलं तर नक्की जाऊ.
हो, खूप छान आहे.
<laughs>
एक दिवस असे मोठे मोठे अधिकारी येऊन सेवा करून जातात तिथं.
बघा आदमापूर ना?
हो, आदमापूर. हो.
हां, हां, हां.
एक दिवस काय, आम्ही माझे मिस्टर आजारी होते मागं, तुम्हाला अनुभव शेअर केलता बघा मी.
हो, हां, हां, हां.
तेव्हा मी बोललेली बघा सेवेसाठी जाते मी तिथं म्हणून, ते सिरियस होते त्यातून वाचवले होते त्यांनी.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
मग असं अधूनमधून जाते ना, एकदा पहिल्यांदा गेले तेव्हा भीती वाटलं होतं, पण आता सारखं तिथनं येऊशीच वाटत नाही, इतकं छान आहे तिथं.
किती छान. <chuckles> आणि ना किती सुंदरच वाटतं ताई अशा ठिकाणी.
हो, 8-8, 10 दिवस. हो, आणि असं वाटतं की तिथं आपण माहेरी चाललो.
माहेरी आलोय असं.
<laughs> हो.
अगदी, अगदी.
माझ्या आईला म्हणली ना की मी आता मला माहेर तिकडं भेटलं, मी आता नाही का सुट्टीला मी तिकडच जातो.
<laughs> तिकडेच जाते.
<laughs> आता टेन्शन नाही राहिलं मागं नाही का असं म्हणते.
<laughs> खरंय, खरंय.
<laughs> हो, खूप छान वाटतं. मी पहिल्यांदा जाताना रडत गेलती म्हणजे मुलांना सोडून, म्हणजे तिथं करमत का, कर्नाटक भाग आहे तो, म्हणजे आपल्याला तिथं असं जुळून घेतेले का वगैरे असं नाही का.
हां, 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 हां. बरोबर. हां, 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 हां.
तिथं गेलं ना इतकं छान अनुभव येतात ना, आणि असं बघितलं ना.
ताई आदमापूर तुम्ही म्हणालात कोल्हापूरकडे की सोलापूरकडे?
कोल्हापूर, कोल्हापूर.
अच्छा.
कोल्हापूरच्या पुढे आदमापूरला 5-5 मिनिटाला गाडी लागलेली असते.
हो का? अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, खूप मोठं देवस्थान आहे असं मामांचं नाही का.
हां, बाळूमामांचं.
मामांचं हो, तिथं खूप खूप असे लोक येतात, एवढी गर्दी असती म्हणजे अक्कलकोटला कसं तसंच खूप अनुभव पण येतात.
हां, हां. हो. तसंच तिकडे.
हो, अनुभव पण खूप देतात असं मामा.
योग यायला पाहिजे आमचे पण, आम्ही पण जाऊन येऊ दर्शनाला.
हो, सगळे आपले नाही का मोदी आणि आपले फडणीस वगैरे सगळे जाऊन आले तिथं.
बापरे! हो?
हो, असं खूप अनुभव असे देतात, पटपट चमत्कार देतात असे नाही का, स्वामी जसे देतात ना तसं तिथं.
बघा. ओह! तसंच.
आणि जे आपल्यासारखे लेडीज जातात ना, माहेरी जातात, ह्या पद्धतीने जातात तिथं.
हं.
मी माहेरी आले आणि असं तिथे गेल्याच्या नंतर आपली सेवा पण तशीच होती.
वाह!
आपल्याला असं वाटतं की खरंच माहेरी परस आपल्याला इथं किती सुख मिळतं.
हो, हो, हो.
<laughs> हो, छान.
खरंय, खरंय. किती छान ना ताई, मी शेअर करते हां.
हा, ठीक आहे, ठीक श्री स्वामी.
हां, श्री स्वामी समर्थ.